नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
खानदेशामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यात चांगलं नाव केलं या प्रमोद काळेनं.
छत्रपती संभाजीनगरचं पोरग.
हरसुलला सराव करतो.
एकच्या
प्रमोद काळे आणि किरण पाटील कुस्ती लागलेली आता.
हात सलामी जडते.
कुस्ती म्हणजे कुस्तीचा आहे बरं कसं.
परत मात्र सूरज पाटीलचा कब्जा आहे.
इकडं किरण पाटील शित्तूरचा, कोल्हापूर जिल्ह्याचा.
काय देखणं पोरग आहे बघा. कामाचं तेवढं ठेवलंय आणि बाकीचं जाळून टाकलंय.
बोटा धरायची नाही बरं का पैलवा.
सूर्यासारखा तेजस्वी, सोन्याचं पाणी अंगावर ओतल्यासारखा पैलवान, नाव त्याचं किरण पाटील.
आणि त्याच तोलानी मोलाचा, बिजली कडकावी तशी कडडणारा अनेक कुस्तीमध्ये त्याचं नाव प्रमोद काळे हरसुलचा.
या बाजूला मात्र मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न. परत सूरज पाटीलने एकच्या भावाचं नाव एकच्या.
भारत
संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज पाटील विजय. हो, शांत राहा. आणि आखाड्यावरती स्वतः सन्मान्य मंत्री महोदय
ओ भुगांना जरा कुस्तीवरती लक्ष द्या बर का.
गिरीशजी महाजन साहेब आत येतात.
एका जबरदस्त कुस्तीला पंच एक तुफानी पैलवान हेमंत उर्फ भुगांना पाटील पिलकोडचे नामवंत पंच लाभलेला. काही सुद्धा घडू शकतंय बर का.
कुस्तीतले जाणकार मंडळी, बरेच जाणकार मी म्हणतोय, मराठवाडा, विदर्भ, खानदेशातून इथं उपस्थित.
काही सुद्धा घडू शकतंय बर का. किरण पाटीलला ताबा घेतला प्रमोद काळेचा. भारत माता व्यायाम शाळेला सराव करणारा प्रमोद काळे, अर्जुन मामा अवताडे आणि डबल महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ अवताडेंचा तो पट्टा.
जरा दोघांच्यासाठी टाळी वाजवा, दोघांचं कौतुक करा. परत कुस्ती लावलेली आहे. जो जीता वही सिकंदर.
ओ जो जीता वही शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है.
हो, छडी टांग छडी टांग पण बसलेला आहे.
स्वतः मंत्री महोदय गिरीशजी महाजन पंच आहेत.
राजकीय आखाड्यातले पैलवान फार मोठी जोडवा गिरीश भाऊंची. कोणाला धोबी पछाड द्यायचा, कोणाला बॅक थ्रो लावायचा, चांगलं माहित आहे गिरीश भाऊ महाजनांना.
तोलून मापून लावलेल्या कुस्त्या, तोलून मापून लावलेले पंच आणि त्या बाजूला किरणचा कब्जा. हो, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न.
इकडं ताबा मात्र किरण पाटीलने घेतलेला प्रमोद काळेचा. काही सुद्धा घडू शकतंय बर का.
हो,
डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका.
कुस्ती म्हणजे कुस्तीचा, फक्त टाळ्या वाजवा, शिट्ट्या घालू नका. शिट्ट्या घालायचा यो फड नव, फडात फड तसं चार फड आहे. कुस्त्याचा फड आहे, वारकऱ्यांचा फड आहे, उसाचा फड आहे आणि तमाशाचा सुद्धा फडच आहे.
जाधव सर,
पण शांतता असते ती कुस्त्याच्या फडामध्ये.
आमच्या इकडे एक नवीन फड निघालाय बर का, गौतमी पाटलाचा फड. अनेकांना गौतमी पाटलाच्या फडाचं आयोजन करावं लागतं आमच्या इकडच्या लोकांना.
धन्यवाद. हो, स्वतः गिरीशजी महाजन साहेब आखाड्यावरती उपस्थित. डॉल्बी बंद करा, डॉल्बी. महाजन साहेब ऐकताय का? महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय, पण आज खट्ट आणि काटा लढती तुम्ही आयोजित केल्या जामनेर मुक्कामी. खास तुमचं विशेष कौतुक आहे. माती घालण्याचं काम चालू आहे. 2 मिनिटाची वेळ आहे, 2 मिनिटाची वेळ आहे. काही होऊ शकत.
हॅलो,
पहिला वान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं कळतं तो पैलवान.
महाराष्ट्रामध्ये पहिले मंत्री असे आहेत की जे कुस्ती सोडवत आहेत.
हो,
म्हणून संतांनी म्हटलेलं आहे, येथे पाहिजे जातीचे काम नोहे एऱ्या गबाळ्याचे. आणि म्हणून या देशाचे यशस्वी युग पुरुष पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलेल्या आव्हानासाठी गल्लीतील पैलवान मोठा झाला तर या देशाचं संरक्षण होऊ शकतं. आणि म्हणून नमो चषक कुस्ती स्पर्धा महाकुंभ माननीय आपल्या जिल्ह्याचे कर्तबगार नेते नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या आदेशान्वये या ठिकाणी पार पडत आहे. पहिलवानांनो, आपली नजर
घुटना डावाची पकड घेतलेली आहे सूरज पाटीलनं. घुटना डावाची पकड.
यानंतर पंच म्हणून मनोज चौधरी, उत्तम पैलवान यांची करण्यात आली आहे.
कुस्ती जबरदस्त घुटना, तिथंच एकेरी पट. टाळी तरी वाजवा ना टाळी.
टाळ्या करा की हो जरा.
पंच म्हणून
हो ओ बाप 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 बाप, शबास.
तशीच कुस्ती आत घ्या, तशीच कुस्ती आत फिरवा. बाजूला गेलेल्या कुस्तीचा निकाल नाही. हे जामनेरचं मैदान आहे.
उगांडा उगांडा उगांडा.
किल्लेबार लढत, एकेरी पाट, पण सूरज पाटील त्याच तोला मोलाचा हल्ला धुडकवून लावतोय. फोटोग्राफर सतर्क राहा. महाजन साहेब ऐकताय का? महाराष्ट्रातलं एक काटाजोड मैदान आज आपल्या जामनेरला पार पडतोय. स्वतः कुस्तीला मंत्री महोदय पंच लाभले. काय भाग्य आहे बघा इकडं.
ओट बाप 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 बाप, टाळी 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 टाळी.
महाराष्ट्र राज्याचे माजी गृहनिर्माण मंत्री आदरणीय सुरेशदादा जैन यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद काळे पैलवान भारत माता व्यायामशाळा
त्यांचं भारतीय जनता पार्टी जामनेर तालुक्याच्या वतीनं हार्दिक स्वागत.
अर्जुन अवताडे वर्सेस पट्टा विजय झाला. सांगितलं बिजली कडकावी तशी तो कडकडत असतो. प्रमोद काळे त्याचं नाव.
ओ माझी लोक बसा, गोंधळ गर्दी करू नका. हजारो कुस्ती शौकीन आज जामनेरमध्ये महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातनं वाडी वस्तीवरून.